हिंगोली जिल्ह्याच्या वसमत शहरांसह पांगरा शिंदे, वापटी, कुरुंदा, गिरगावसह पळसगाव ढगफुटीचे सदृश्य आपण पाहतो आहोत. सर्वत्र जिल्हा वसमत तालुक्यातील अनेक गावांमध्ये अतिवृष्टीचा तडाखा बसला आहे. वसमत तालुक्यातील पांगरा शिंदे परिसरात पुराच्या पाण्याने थैमान घातले आहे. यामध्ये अनेक शेतकरी व मजुरांना दोरीच्या साहाय्याने पुराच्या पाण्यातून बाहेर काढून मोठ्या प्रमाणात शेतमजूर संकटात सापडले आहेत. तर यामध्ये शेतकरी बांधवांची जनावरे देखील या पुराच्या पाण्यात वाहून गेल्याचे दिसून येत आहे. आता यावेळी शासन प्रशासन संकटात सापडलेल्या नागरिकांची कशा प्रकारे मदत करेल याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागले आहे. पांगरा शिंदे, कुरुंदा, गिरगाव, पळसगाव, किन्होळा या गावांसह सततच्या पावसामुळे नदीला आलेल्या पुराने पांगरा शिंदे येथे एक बैल वाहून गेल्याचे आपण बघतो आहे. वसमत तालुक्यासह अनेक वीज उपकेंद्रात देखील पुराचे पाणी शिरल्याने काही ठिकाणी विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. या परतीच्या पावसाने मात्र शेतकरी वर्ग, शेतमजूर जनतेचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. आता प्रशासनातर्फे सांगण्यात येत आहे की पुराच्या पाण्यात जाण्याचे कोणीही हिंमत किंवा धाडस करू नये. आपली व आपल्या कुटुंबियांची सुरक्षिततेसाठी सार्वजनिक ठिकाणी जाऊन आश्रय घ्यावा. सक्षम लोकशाही न्यूज नेटवर्क चॅनलसाठी विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, वसमतनगर, हिंगोली.
काढ फोटो काढ, फोटो काढ. रडतो वाटलं सगळे पब्लिक निघाली पाहिजे.